Architect Engineers and Surveyors Association Ahmednagar आणि पोलाद स्टील जालना यांच्या संयुक्त विद्यमाने इंजिनियर प्रकाश जैन यांचे महारेरा अंतर्गत येणाऱ्या अपार्टमेंट आणि सोसायटी मेंटेनन्स, रेरातील विविध बँक अकाउंट्स आणि महारेरामधील आर्किटेक्ट, इंजिनियर्स आणि सी ए यांचे विविध फॉर्म्सविषयी व्याख्यान आयोजित करण्यात आले. प्रकाश जैन हे म्हैसूर विद्यापीठाचे गोल्ड मेडलिस्ट आहेत. सध्या ते रेरा कन्सल्टंट, जुन्या इमारतींचा पुनर्विकास तसेच बांधकाम संबंधी मार्गदर्शन करतात. इंजिनियर जैन यांनी सोसायटीच्या मेंटेनन्स कॉस्ट, त्यात अंतर्भूत होणाऱ्या विविध बाबी, मेंटेनन्स गोळा करताना येणाऱ्या अडचणी आणि त्यावरील उपाय याची माहिती दिली. तसेच रेरा कायदा हा ग्राहक आणि विकासक या दोघांच्या हिताचा आहे, त्यामुळे महारेरा कायद्याची अंमलबजावणी करण्याचे आवश्यक असल्याचेही जैन यांनी नमूद केले. तसेच रेरा नोंदणीकृत प्रकल्पात बुकिंग केल्यास ग्राहक सुरक्षित राहील असेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले. तसेच रेरा कायदा अंतर्गत मेंटेनन्सची विविध कलमे, त्यातील कायदेशीर तरतुदी याविषयी त्यांनी माहिती दिली. या सेशनसाठी पोलाद स्टीलचे यश दायमा, एसा अध्यक्ष रमेश कारले, उपाध्यक्ष आदिनाथ दहिफळे, सचिव प्रदीप तांदळे, सदानंद कुलकर्णी, रवींद्र बर्डे, प्रिया कुलकर्णी, अमेय कुलकर्णी, हर्षदा बारसकर आणि सभासद उपस्थित होते. उपस्थितांच्या प्रश्नोत्तर आणि विविध शंकांचे इंजिनियर प्रकाश जैन यांनी निरसन केले.
बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.